यमराजालाही कळेना नक्की काय चाललंय या गावात, कारण जी गोष्ट सहसा दुःखामध्ये पार पडते ती इथे नाच गाण्यात पार पडली. ही गोष्ट आहे एका अंत्ययात्रेची. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ तुफान viral होतोय, ज्यामध्ये एका आजींची अंत्ययात्रा पारंपरिक शांततेत नाही तर डीजेच्या तालावर साजरी होताना दिसतीये. व्हिडिओमध्ये दिसतंय की तिरडीवर फुगे लावलेत, झेंडूच्या फुलांनी सजावट केली आहे. ती तिरडी चार खांद्यांवर पुढे जाते आणि मागे अख्खं गाव डीजेवर बेभान नाचते. क्षणभरासाठी असं वाटेल की ही कोणाची अंत्ययात्रा नाही तर लग्नाची वरातच आहे. हा व्हिडिओ मॉम इंडियन सेव्हन्टीन या इंस्टाग्राम युजरने शेअर केला असून त्या व्हिडिओला लाखो व्ह्यूज देखील आले आहेत. व्हिडिओतील कॅप्शनमध्ये गमतीने लिहिलंय, वाटतंय की सगळं गाव आजीवर खूपच नाराज होतं, पण नेटकऱ्यांनी स्पष्ट केलं की त्या आजी जवळपास एकशे वीस वर्षांच्या होत्या, त्यामुळे त्यांच्या दीर्घायुष्याचा उत्सव साजरा करत गावकऱ्यांनी नाच गाण्याच्या माध्यमातून त्यांना निरोप दिला. या अनोख्या प्रकारावर लोकांचे मत मात्र दुभंगलेले दिसत आहे. काही जणांनी याला अनोखी परंपरा म्हटलंय तर काहींनी संस्कृतीचा अपमान म्हणून टीका केली आहे. कोणीतरी लिहिलंय की कर्म इतकं चांगलं ठेवा की शेवटी मरतानाही हसत मृत्यूला कवटाळता येईल, तर दुसरा म्हणतोय अशा मृत्यूवर आनंदच व्यक्त केला पाहिजे. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात अशा परंपरा नेहमीच आपल्याला अचंबित करत असतात आणि या व्हिडिओने तर जगालाच विचार करायला भाग पाडले, मृत्यू शोकाने साजरा करायचा की आनंदाने. दरम्यान यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.